नमस्कार मित्रांनो, आता इथं आलं तर मेंढरं वाड्यामध्ये जरा इथं चराय होतं, त्यासाठी लवकरच मेंढरं इथं आणली तर बिराडावर. तर आता किसन पण जरा चाललाय बाजार आणायला. मग कुठं जातो बाजार आणाय?
हा.
बाजाराला कुठं जातो?
वाय करला चालू आहे ना.
ये जाऊन मग. इथं चराय होतं जरा, तर सोडली तर आता मेंढरं वावरामध्ये चरायला
तुझ्या
पिशवी द्या वाजावे.
मस्त बाकी. तर बाणाची पण चालली तयारी.
कुठे?
ती काय वाजावे.
काय बाणाय तयारी मग आज?
आज वय आज बनवायचा मस्त असा varan bhat.
होय.
हा, आणि मग ते गोसावळी आणली होती कालवणाला.
जाऊ.
हा जा, गोसावळी आणली होती कालवणाला. तर सीमा म्हणली आई ghosalyachi bhaji बनव. मग म्हणलं
सागर.
आधी कालवणच करायची होती, मग विचार केला भजी बनव म्हणल्यावर म्हणलं मग varan bhat बनवू आणि त्याला मस्त अशी तोंडी लावाय भजी चांगली तर खायला.
तर किसन पण आता निघालाय बाजार आणाय.
हाय तेल मीठ बरं का सगळं आणा द्या ना, जा लवकर या.
गडात पडायच्या आत ये. हा,
आता अंधार पडत पण जा लवकर या.
तर गेला आता किसन बाजाराला.
हा हा बाळा, हा.
आता मेंढर इथं जरा चराय होतं, तिथं चरती रे आता मेंढर इथं. तर बाणाची मस्त बाकी चालली तयारी. आज मग घोसाळ्याची भजी का?
हा, ghosalyachi bhaji बनवायच्यात आज. आणि मस्त असं वरण भाताचा बेत. नाही तर कोथमीर नाही का
सागड आईचं काय आज जेवण?
varan bhat ना बाळा.
भाऊ कुठे गेला? हा, तू नाही.
सागरला आणि ताईला आज भजी खायच्यात आहे दोघांना. आता पहिल्यांदा काय करणार आहे, वरणाची डाळ मस्त इकडं दुसरी तयारी करूस तर शिजली या. वरण कढाई टाकून घेणार आहे,
सीमा पण आता जरा पाणी आणाय गेली. हा सीमा, आता थोडं थोडं काम करू लागते तुला.
लागते ना. आता हे डाळ याच्यात वतून घेतली भांड्यात घेते. आता तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी घेतली, ती जरा तडतडली की लगेच कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकला की लसूण टाकून घेते चिरून घेतल्याला. लसूण टाकला की मिरची चिरलेली टाकली.
हळद टाकून घेते. हळद टाकला की मस्त अशी गावठी टमाटे येतात, ती धुवून ती टाकून घेते आता. गावरान टमाटे येतात, लय मस्त खायला तर लागतात कच्चे. आता कोथमीर टाकते जरा त्यात. टमाटे चिरून नाही टाकली मी, का तर ही टमाट्याचा एक पापुंदरा पाताळ असतो आणि ती आपोआप इगारत्यात शिजताना. आता सगळं तळून घेतलं. ही वरणाची डाळ शिजवलेली ओतून घेते. टमाटे तर बिनकुळीवाणी पोह्या का लगेच इगरायला लागले आता. आता पाहिजे तेवढ्या अंदाजाने वरण बनवून घेणार आहे मी. चवीप्रमाण मीठ टाकून घेते. वरण कडस तोवर दुसरी आता तयारी करून घेते.
करोडो पाणी बघते.
सगळीच करड पाणी बघते यावं, ठेवायला पाहिजे ना पाणी.
हा ना.
ही मिरची वाटून घेतलेली, लसूण, मिरची, कोथमीर आणि मीठ त्याच्यात एक हळद पाव चमचा हिंग आहे आणि हळद आहे, कोथमीर आहे. पाटा धुवून घेतलेलं पाणी हळूहळू कालवून घेते आता. वरण चांगलं कडलंय, आता खाली उतरून घेते.
आता वरण खाली उतरून ठेवलं आणि पीठ पण मस्त कालवून भिजाय घातलंय. आता गोसावळी चिरून घेते भज्याला. गोसावळी मी चेअर आणल्या तर पण एवढी काय लागणार नाही, तर लय जाड पण नाही खापी करणार आणि लय पाताळ पण नाही. भरपूर भजी होत्या त्याची. मिरचीत पहिले मी मीठ वाटलेलं आहे, त्याच्या अंदाजाने थोडंसं मिठाचा एक चिमूटभर मीठ टाकून कालवून घेणार आहे. सगळ्या भज्यांना चकल्यांना लावून घेणार आहे. ताईच्या नंतर ती भजी होणार, पण आता चकल्याच्यात म्हणायचं गोसावळ्याच्या. आणि हळद एक चिमूटभर. कढाई चांगली गरम झाली, तेल टाकून घेते आता. घाल बोट.
सागरची मजा आहे आज होय सागर. बुट्ट घालून जरा मेंढ राहून लाग.
काय खायचे तुला? काय खायचे बाळा तुला? मस्त असं कालवून घेते. जाळलेच लागला वाटतं. भजी सोडस तर दुसरी भजी खालची पहिली भजी हे झाली ना, डाग आली ना जरा. जाळ जास्त पण नाही लावायचा ते. मी अशी बारीक जाळाव तळून घेणार आहे का तर मग ते आतलं गोसावळ्याचे चकली पण चांगली शिजले गेली पाहिजे. आता एकच लाकूड लावलं या, बाकीचा सगळा जाळ मागं वाढला या. एका लाकडाला जाळ चांगला आहे.
सागरची ना सीमाची सारखी कळवण होती ना.
हा होती ना.
सीमा सर्वात मोठी आणि सागर सर्वात बारीक.
हा
बाकीची सगळी मग काय असे जवळजवळचीच इथं.
मग काय
सीमाचा ना सागरचा बराच अंतर आहे
आहे ना बाळा कुठच्या मिठी हा ना
वयाचा.
दूर लागतोय तुम्हाला. वारा जसा फिरन तसा दूर फिरतो आणि पुन्हा जाळाची हाय फिरते.
अगदी अशी मस्त भजी तळून घेते आता ही. पहिला गाणा लाल जरा तळला. फोड चिमणीवाणी तोंड, कासवावाणी तोंड त्याची दिसतात.
असं का?
हा.
एकलेच कासवासारखं मस्त दिसते.
हा.
सागर कासा बघाय, कासा बघाय. हा.
दहा मोर येतील तेले बाबा.
हे काय?
तो कसलं बज हे काय?
हे काय? कोंबडा.
हा, बस तिथं खाली चल.
सागरनी शिमानंतर लावली हजेरी.
बस खाली बाळा.
त्याला गार बघून दे.
हा हा, येऊ माग सर.
सागरच्या कडेची मजा आहे.
खाली बसून खा की बाळा. सागा.
घेऊन पळावलं कडे.
कस काय लागतं बा?
गेला तिकडे मेंढराकडे.
एक दिवस आम्ही कारल्याची भजी केली ना बाळा, सागरने लय भारी खाली होती. आम्ही म्हणलं म्हणजे नाही का मस्त चालतीच लय मस्त ती कारल्याची चकली सकाट खाली म्हणजे आतले. म्हणलं सागर आतलं टाकून देईन, पण नाही अजिबात दिलं त्याने टाकून. म्हणजे खायला चांगलंच लागत होतं ते, कडू बिडू लागत नव्हतं. गरम होत ते.
लय होते ना.
उकाडतंयच आता मायंदाला उकाडाचाच दिवस आले.
कुडू सापाडाच्या आत झालं म्हणायचं.
हा झालं तयार आता.
आता दिवस मावळलाय, जेवायला रात्र होईल.
हा आता अजून भात घालायचा आहे. आता होणारच आता.
<laughs>
मेंढराला वाघर द्यायची अजून, अजून कोकरी करड पाजायच्यात, बरेच काम आहे, गुढी बांधायच्यात आणि मग तिथनं पुढं जेवणा का बघायचं खायचं. अजून मला भात बनवायचा आहे. मेंढर वाड्यात घातले, आता भात घालून घेणार आहे. पहिलं मेंढराचं काम केलं, यातलं वरण साईडला काढलं ना, आता त्याच भांड्यात भात घालणार आहे. आता हे तांदूळ चांगलं 2-3 पाण्याने मी धुवून घेणार आहे. मीठ टाकून घेते. पाण्याला चांगलं आदान आलं होतं.
उरकलं सगळं.
ना उरकलं उरकलं.
बाकीचं आता झालं मेंढरातलं पण काम. शिरड बांधायची, दूध काढायची, वाघर द्यायची.
बावच्या गलासात होत.
पटकेने सागरची लय गाय झाली भजी खायची.
आता ना सागर पण कडे इकडे बसलाय आता.
हो. कोंबडी देऊ?
कोंबडी.
हा हा, ही मागाची यात कोंबडी निघलेली वय.
हा, ह्यातली कोंबडी असेल त्या ध्यानात आली असेल.
चिव देऊ वय तुला? बरं, हो हो, चिव हो, चिव चिव.
आई मला मोठे नको ताटा.
मग तुला मोठ्या ताटात देते एक हातात सगळं.
बारक्या.
वरण गेल्यानंतर परत मातीच्या भांड्यामध्ये भात बनवला का?
हा, मग वराने काय ह्याच्यात ठेवलं काढून असं केलं.
अगदी गावठे तांबाटे घालून मस्त बाकी वरण बनवले.
वापाला धूर म्हणते.
हा, वापरला धूर म्हणतात त्याला, कळतंय.
सीमाचं आणि सागरचं सारखं भांडण होते.
भांडण नाही, आपली मजा.
हा, तेच की थोडं असं खेळताना सीमा मुका घ्या जातीया आणि ते होते प्रत्येक वेळेस मला मुका किती बरं चावतीया. होय सागर, चावतीच ना तुला सारखी? सागरकडे सगळ्यात बारीक आणि सीमा सगळ्यात मोठी. सागरला जास्त काय झाली या.
त्याचं आता काय, त्याला जेवायचंय ना.
टमाटर मला नको टमाटर.
तुला नको ना? बर बर, तुला नाही देत.
गल्ला तिकडे घ्या. आई भाजलं.
गार होऊन दे बा, गरम आहे ना.
कसं काय गाड्यांना जेवण झाले आजचं?
एक नंबर आहे.
सागर,
मातीतल्या भांड्याचं जेवण म्हणजे एक नंबरच राहणार.
भात एकच नंबर झाला.
भात पण वरण पण.
भात वरण परत ghosalyachi bhaji,
पापड लोणचं, पापड काय ते?
लोणचं पाहिजे होतं हो. लोणचं असतं तर लय भारी मस्त रंग चाला असता.
आंबा नाही ना यावर्षी लागला.
होय रे ताड्या, लोणचं पाहिजे होतं ना.
सीमा कसं काय झालं जेवण आजचं?
बरं.
आ
चांगलं.
भजी बरी झाली का?
मस्त झाल्यात.
varan bhat आणि कुरडया. तर चाललंय आता बाणायचं आणि अर्चनाचं मस्त बाकी जेवण. अर्चना कसं काय आजचं जेवण?
मस्त आहे.
मस्त आहे ना? गावठे तांबाटे लय मस्त बाकी इथं.